तुमची मनस्थिती ही अशा प्रकारे थिजते की आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींमध्ये तुम्हाला कुठलाही पॉझिटिव्ह किंवा ज्याच्याबद्दल आशा वाटेल असा कुठलाही अर्थ लागेनासा होतो आणि तुम्ही त्या निगेटिव्ह मनस्थितीमध्ये सतत राहता.
हं.
त्यातनं तुम्हाला स्वतः धडपड करून बाहेर पडायची शक्यता होत नाही. म्हणजे पूर्वी आपण लहानपणच्या त्या कार्टून्समध्ये किंवा कॉमिक्समध्ये आपण नेहमी बघायचो बघ की क्विकसँड ज्याला म्हणतात, की तिथे माणूस एकदा फसला की त्याला दुसऱ्या कुणीतरी बाहेर काढावं लागतं.
हो.
त्याला स्वतःला ती मदत येईपर्यंत फक्त अत्यंत निपचित पडून राहणे आणि कुठलीही हालचाल न करणे अशा प्रकारे स्वतःची काळजी घ्यावी लागते, नाही तर तो त्याच्यात बुडून मरतो. तर हा जो भाग आहे हा डिप्रेशनचा भावनांच्या बाबतीमध्ये होतो आणि हे मेजॉरिटी लोकांना कळायला फार अवघड जातं.
हं.
कारण एखादी गोष्ट घडणे आणि त्याचं तात्पुरतं वाईट वाटणे, हे वाईट वाटणे आणि डिप्रेशन असणे या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत.
हं, हं.
आणि त्याच्यामुळे हे जे मोटिवेशनल स्पीकर्स सगळं डिप्रेशन काही नसतं आणि मी सांगतो तसा विचार करा म्हणजे तुमचं छान होईल, हे दोन पायऱ्यावरून उडी मारणाऱ्या माणसांनी 10व्या मजल्यावरून पडलेल्या माणसाला अक्कल शिकवण्यासारखं आहे की त्याची हाडं तुटली आहेत सगळी, तो बहुतेक मरणार आहे. तू फक्त दोन पायऱ्यांवरनं उडी मारली आणि तू म्हणतोयस छाती फुगवून की मी बघ मी 5 पायऱ्यांवरनं पण उडी मारू शकतो. हे आणि ते सेम नाही, या दोन पूर्णपणे वेगळ्या घरातल्या गोष्टी आहेत.
हो.
तर हा जो भावना तिथे अडकून बसणं आणि त्या तिथून सुटू न शकणं, त्यामुळे एकंदरीत अनुभवाचा जगाबद्दलचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलणं आणि ह्याची तीव्रता वाढत जाणारी असते.
हं.
की सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये डिप्रेशन इतकं भयंकर दिसत नाही, पण ते एक विशिष्ट रेड लाईन क्रॉस झाली की डिप्रेशनबद्दल त्या व्यक्तीला स्वतःला काहीही करणं अशक्य होऊन बसतं कोणाची तरी मदत मिळाल्याशिवाय. हा त्याच्यातला गाभा आहे की नुसतं वाईट वाटणं किंवा काहीतरी घडणं आणि त्याच्यामुळे स्वतःवरचा थोडा वेळ विश्वास उडणं हे डिप्रेशन नव्हे.
हं.